रामकृष्ण हरी मंडळी. अहो कसं काय, महाराष्ट्र दिन हा जवळच. काय विचार मग? महाराष्ट्र दिन म्हणजे सरकारी सुट्टी, हाच विचार असेल ना? अहो हेच तर चुकतं आपलं. या महाराष्ट्रात राहून, या महाराष्ट्र मायभूमीत राहून आपल्याला महाराष्ट्र दिन हा शब्द ऐकल्यावर अंगावर शहारे येऊ नयेत, मनात संतांचे चित्र रेखाटू नयेत, मनात छत्रपती शिवाजी राजांचे चित्र रेखाटू नयेत. याहून दुर्दैव व याहून करंटे पण दुसरे काहीच नाही. या महाराष्ट्रात राहून संतांचे महत्व आपल्या सर्वांना माहीतच आहे. पण संत म्हणजे कोण हो? संत म्हणजे देव देव करणारा माणूस, बरोबर ना? अर्ध बरोबर. संत म्हणजे फक्त देवदेव करणारा माणूस नव्हे, संत म्हणजे त्यागाची मूर्ती, संत म्हणजे सहनशीलतेची मूर्ती, अहो संत म्हणजे कार्यशीलतेची मूर्ती. असे हे संत आहोत आणि या संतांचे कार्य या समाजात विलक्षण कार्य आहे. अशाच एका संतांविषयी मी आपले मनोगत व्यक्त करीत आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. ओळखलत का? अगदी बरोबर. मी संत माऊली तुकाराम यांच्याविषयीच बोलणार आहे. संत तुकाराम यांचे महत्व आपल्याला माहीतच आहे, पण संत तुकाराम म्हणजे कोण? अखंड महाराष्ट्राला विठ्ठल प्रेमात ज्यांनी मंत्रमुग्ध केले असे ते संत तुकाराम होत. मी म्हणेन संत तुकाराम हा एक ग्रंथच हवा होता. संत तुकाराम यांचे चरित्र, यांचे व्यक्तिमत्व जर लिहायला गेलो आणि संपूर्ण समुद्रात, संपूर्ण सागरात जर आपण शाही टाकली आणि त्यांनी त्यांचे चरित्र लिहिले तरी ती शाही संपेल, तो संपूर्ण समुद्र संपेल, पण माझी माऊली, माझे माऊली संत तुकाराम यांचे चरित्र कधी संपणार नाही. त्यांचे चरित्र हे पावन असून त्यांच्या चरित्रातील एकूण एक गोष्ट ही जोपासण्यासारखी आहे. संत तुकाराम यांनी केवळ सामाजिक कार्य केले नसून त्यांनी समाजातील प्रत्येक क्षेत्रात कार्य केले आहे. संत तुकाराम यांचे कार्य लक्षणीय आहे. छत्रपती shivajimaharaj हे स्वतः संत तुकाराम यांचे कीर्तन ऐकायला जात होते. जणू एक शिष्य एक शिष्य आपल्या गुरूंकडून कान मंत्र घ्यायलाच येत होता. काय म्हणावं या गुरु शिष्यांना.
संत तुकाराम यांनी केलेले कार्य हे अव्याहत चालू राहणार व तसेच चालू आहे. संत तुकारामांचे काही एक अभंगातील ओळ मला आठवते. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच यत्ने करू. संत तुकाराम म्हणतात, आमच्या घरी धन म्हणजे काय हो, तर ही संपत्ती, हे पैसे नाहीत, तर आमच्या घरी संपत्ती म्हणजे हे शब्दांचे धन आहेत, हेच आमच्यासाठी कांचन म्हणजे धन आहेत. संत तुकाराम यांनी केलेले कार्य मानवजातीला उपयुक्त आहेत. त्यांची दोन ओळ मला आठवते. संत तुकाराम म्हणतात, विद्या विनय देवी दीप कांचनांची, विद्या विनय देवी दीप कांचनांची, मनी ध्यास वाचकाची अज्ञानांत दूर होई. संत तुकाराम यांच्या या दोन ओळींमध्ये रसपूर्ण अर्थ दडलेला आहे व समाज कल्याणोक्त अर्थ दडलेला आहे. संत तुकाराम हे या ओळींतून म्हणतात, विद्या विनय देवी दीप कांचनांची म्हणजे विद्येची देवी म्हणजे आई सरस्वती ही कांचनपेक्षा म्हणजे या रत्नांपेक्षा कितीतरी पटीने मोलाची आहेत. अज्ञानंत दूर होई मनी धन्य वाचकाची अज्ञानंत दूर होई, म्हणजे वाचकावर जर या आईचे, या सरस्वती आईचे आशीर्वाद झाला तर त्याचा अज्ञानंत अज्ञान दूर होऊन समाजात ज्ञान पसरेल व समाजातील ज्या बुरसटलेल्या प्रथा होत्या त्यावर त्यांनी भाष्य करताना हे ओळ वापरलेली आहे. संत तुकाराम यांनी केवळ सामाजिक कार्यात एवढेच कार्य केले नाही, तर त्यांनी याप्रमाणे शिक्षणात कार्य केले व सोबतच त्यांनी स्त्रियांचे सन्मान जे त्या काळातील फार महत्वाचे होते त्यावर कार्य केले. संत तुकाराम म्हणतात, स्त्रियांच्या चेहऱ्यावर कुसुमवृष्टी अश्रू पाणी या ओळीतील रससौंदर्य फार मोठे आहे. त्यांचे म्हणणे आहे, स्त्रियांच्या चेहऱ्यावर कुसुम, कुसुम म्हणजे आनंद, आनंद असेल तर या समाजात आनंदच राहील, समाजात शांतता राहील. पण तेच तेच या समाजात जर स्त्रियांच्या चेहऱ्यावर अश्रू पाणी राहील, अश्रू राहील तर समाजात शांतता नसेल. समाजात स्त्री हा एक असा घटक आहे जो संत तुकारामांनी विलक्षणपणे घेऊन त्याविषयी आपले मत मांडलेले आहेत. स्त्रियांमुळेच समाज व्यवस्थित चालू आहे. संत तुकाराम यांचे कार्य तर लक्षणीय आहेच, पण त्यांनी दिलेले समाजाला दान हे फार मोठे आहे. त्यांनी समाजाला दिलेले हे आपले लोचनांतील डोळस मार्गदर्शन हे उपयुक्त आहे. संत तुकाराम हे एक जणू एक देवाची शिकवण देणारे आहेत.
संत तुकारामांचे कार्य हे मला माझ्या मनात ते संपूर्णतः साठवलेले असून त्यांच्याविषयी माझ्या मनात एक उत्तम भाव निर्माण होतो. तुम्हीही आपल्या मनात संत तुकाराम, संत तुकारामच काय, प्रत्येक संतांविषयी भाव निर्माण करावा. महाराष्ट्र दिन हा आपल्या मनात एक साधा दिन नसून तर या महाराष्ट्रातील वीरांच्या संतांचा दिन म्हणून घोषित करा आपल्या मनात. शेवटी एवढंच म्हणेल, जाणून या या संतांचे महत्व, जाणून या या संतांचे महत्व, महाराष्ट्र दिनाला आले महत्व, महाराष्ट्र दिनाला आले महत्व. इतकेच बोलून मी आपल्या संतांविषयीचे हे शब्द संपवतो. शेवटी एकच म्हणेल, संतांना द्यावा मान वस करावा त्यांचा सन्मान. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी मंडळी.